थंडीला सुरुवात झाली की इंडियन स्टोअरमध्ये हिवाळी भाज्या यायला सुरुवात होतात आणि सगळ्यांचं लक्ष ही लाल लाल गाजरं वेधून घेतात. आमच्याकडे ही प्रत्येक वर्षी गाजरं इंडियन स्टोअरमध्ये आले की Gajracha Halwa घरामध्ये होतोच, कारण की सगळ्यांनाच Gajracha Halwa खूप आवडतो. आणि विशेष म्हणजे त्या त्या सीझनमध्ये त्या त्या पदार्थांची चव एक वेगळीच असते, ती खाण्याची मजा एक वेगळीच असते. त्यातलाच Gajracha Halwa. तुम्ही पण Gajracha Halwa खाणारे प्रेमी आहात की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गेल्या आठवड्यामध्ये मी ही गाजरं आणून ठेवली होती आणि कामाच्या व्यापामध्ये त्यांना खिसून त्याचा हलवा बनवायला झालं नाही. आज आहोंचं ऑफिस लवकर लॉग ऑफ झाल्यामुळे त्यांनी गाजरं छान खिसून ठेवली होती, सोबतच अनसॉल्टेड बटरचं तूपही करून ठेवलं होतं. आमचा डिनर आटोपल्यानंतर मी फक्त छान तुपावरती गाजरं भाजून घेतली. त्यानंतर मी कंडेन्स मिल्क वापरलं, यामुळे दोन्ही कामं एकत्र होतात. एक तर दुधात शिजवावं लागत नाही आणि वरून साखरही घालावी लागत नाही. आपण अशा प्रकारे कंडेन्स मिल्क वापरलं की छान Gajracha Halwa होऊन जातो. इकडे लेकी माझ्या घेवड्याची शेंग सोलतायत, इथे प्रयत्न चालू आहे. शर्वरी शिमेला गाईड करते कशा प्रकारे आतमध्ये ओपन करून बघायचं. शर्वरीने सगळ्यांना कामाला लावलं आणि तिने कल्टी मारलेली आहे. राहिलेलं काम आहोंनी हातात घेतलं आणि सगळी शेंग सोलून ठेवली, म्हणजे उद्या टिफिनला घेवड्याची शेंग घेऊन जाता येईल. थोडेसे नट्स जे आवडतात त्यानुसार मी थोडं त्यांना तुपामध्ये फ्राय केलं. आणि शेवटी शेवटी आपल्याला Gajracha Halwa सतत हलवत राहावं लागतं, कारण की जसं जसं दूध घट्ट होत जाईल त्याप्रमाणे ते खाली चिटकण्याचे चान्सेस खूप असतात. तुम्ही बघत असाल आपला छान असा Gajracha Halwa तयार झालेला आहे. आवडीनुसार येथे इलायची पावडर घालायची किंवा जायफळ पावडर तुम्ही घालू शकता आणि छान थंड करायचा आणि मस्त गाजराच्या हलव्याचा आनंद घ्यायचा. तुम्ही पण या सीझनमधला पहिला Gajracha Halwa केला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.